करोड येथील युवकांना अज्ञात ट्रॉलाने उडवले, दोन्ही युवक जखमी. नवापूर तालुक्यातील खांडबारा शेही रस्त्यावर खांडबाराजवळ भटेसिंग नगरच्या पुढे एका दुचाकी स्वाराला अज्ञात ट्रॉलाने धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात मोटरसायकल क्रमांक GJ 26 H 9529 वरील युवक रोहित शांतीलाल वळवी, वय 23, राहणार करोड व नितेश सखाराम वळवी, राहणार करोड जखमी झाले असून त्यांना खांडबारा पोलिसांनी खासगी वाहनाद्वारे खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आले होते. खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथे प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्ह्यात रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. शेही ते खांडबारा रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी पडलेले खड्डे या भागातील नागरिकांच्या जीवावर बेतत आहेत. अनेक अपघात खड्ड्यांमुळे देखील झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.